विष लावून बिस्किटे कुत्र्याला खायला दिल्याने 9 कुत्रे मृत्युमुखी पडल्याची घटना संभाजीनगर शहरातील पहाडसिंगपुरा शुभनगरात गुरुवारी 30 जानेवारी सकाळी 8:30 वाजेच्या सुमारास समोर आली. या प्रकरणी बेगमपुरा पोलिसांनी माथेफिराविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. पोलीस उपनिरीक्षक उषा राजू घाटे, वय 52, राहणार शुभनगर जगदीशनगर जवळ पहाडसिंगपुरा यांनी या प्रकरणात तक्रार दिली आहे. त्या पोलीस कल्याण विभागात नियुक्त आहेत. 6 वर्षापासून त्यांनी लॅब्राडॉग जातीचा बुजू नावाचा कुत्रा पाळला होता. त्याला त्या नेहमी घराच्या कुंपणात ठेवत. गुरुवारी सकाळी 6:45ला बुजू कुत्र्याला बाथरूमसाठी घरासमोरील मोकळ्या मैदानावर सोडले असता तो बाथरूम करून परत 7 वाजता कुंपणात आला. त्यानंतर उषा घाटे आणि त्यांचे पती राजू घाटे हे मॉर्निंग वॉकसाठी निघून गेले. 8:30ला परतले असता बुजू उलट्या व संडास करत असल्याचे पाहून उषा घाटे यांनी घरात आजूबाजूला त्याने काही खाल्ले का बघितले. त्यावर घरासमोरील छगन सलापुरे यांनी उषा घाटे यांना सांगितले की ताई, कोणीतरी समोरील मोकळ्या मैदानावर विष लावून बरेच बिस्किट मैदानावर टाकले आहेत. त्यामुळे उषा घाटे यांच्या लक्षात आले की बुजू यानेही विष लावलेले बिस्किटे खाल्ले आहेत. त्यामुळे त्या त्याला घेऊन लगेचच पशुसंवर्धन अधिकारी खडकेश्वर येथील दवाखान्यात घेऊन गेल्या. बुजूवर औषधोपचार सुरू असतानाच त्याने प्राण सोडले. त्यानंतर उषा घाटे यांनी बेगमपुरा पोलीस ठाण्यात विष घालून बिस्किटे मैदानात टाकणाऱ्या विरुद्ध तक्रार दिली. ही बिस्किटे खाऊन बुजूसह मोकाट फिरणारे 2 मोठे कुत्रे, 2 मोठी मादी कुत्र्या, 4 पिलेही मृत्युमुखी पडली. पोलिसांनी अज्ञात विकृताविरुद्ध गुन्हा दाखल केला असून अधिक तपास पोलीस अंमलदार पोपट काकडे करीत आहेत. SAMBHAJINAGAR Samachar news चॅनलसाठी सुनील टाक.